जागतिक राजकारण जे आहे ते ढवळल्या गेलंय एक दोन घटनांमुळे. त्यातली एक घटना आहे रशिया युक्रेन युद्ध आणि दुसरं आहे इराण आणि इस्रायल यांच्यातलं झालेलं किंवा होत असलेल्या घडामोडी, युद्ध सदृश्य स्थिती. कारण काय आहे त्यामागं, नेमकं ही वाटचाल कशी झालेली आहे? कारण इराण हा इस्रायलचा पहिला असा देश आहे जो पहिला एक घनिष्ठ मित्र होता आणि आता तो कट्टर वैरी बनलाय. ज्यावेळेस इस्रायलची स्थापना झाली त्यावेळेस त्याला मान्यता देणारा पहिला देश होता तो म्हणजे इराण. आणि आज आपण बघतोय इराण आणि इस्रायल एकमेकांवर क्षेपणास्त्र टाकतायत, एकमेकांवर ड्रोन हल्ले करतायत, एकमेकांच्या याच्यात जाऊन जे गुप्तचर ऑपरेशन्स असतात ते सुद्धा ते आखतायत. नेमकं याच्यामध्ये काय घडलंय, हे नेमकं स्थिती काय आहे, 1979 पासून जी स्थापना झाली इस्रायलची तेव्हापासूनचा आतापर्यंतचा इतिहास आणि सद्यस्थिती आपण या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अभिषेक गावंडे आणि तुम्ही पाहताय letsupp marathi. Israel आणि अरब देश यांच्यातला जो वाद आहे तो फार पूर्वीपासूनचा, इस्रायलच्या स्थापनेपासूनचा आहे. पश्चिम आशिया या राष्ट्रांमधल्या वादांमुळे किंवा इस्रायल विरुद्ध या अरब देशांमुळे, मुस्लिम देश इराणमुळे हा पश्चिम आशिया कायम धगधगतोय. याचे परिणाम जे आहेत ते आपल्याला जगाच्या राजकारणात सुद्धा पाहायला मिळत आहेत. जसे की व्यापार असेल, तेलाच्या किमती असतील, हे सर्व आणि सर्व या पश्चिम आशिया देशांमध्ये जे होतं तिथूनच, कारण याच ठिकाणी तेलाचे सर्वात मोठे जे साठे आहेत ते पश्चिम आशियात आहेत. इराण असेल, इस्रायल असेल, इराक असेल, तर या देशांमधनं. आता काय झालं की जगातल्या सर्वात तणावपूर्ण आंतरराष्ट्रीय वाद जे आहेत त्यांच्यापैकी इराण इस्रायलचा हा एक वाद आहे. याच्यात सिरिया झालं, लेबनान झालं, हमास झालं, ह्या ज्या गाझापट्टी झाली, मग याच्यात काय झालं की याच्यात यांच्याशी हा इस्रायलचा कायम संघर्ष सुरूच असतो. आणि या संघर्षाला, हा संघर्ष कसा सुरू झाला, मैत्रीतून युद्धापर्यंतची स्थिती कशी आली, तर ते बघा. आता 1948 ते 1979 हा काळ होता इस्रायल आणि इराणच्या मैत्रीपूर्ण संबंधांचा. 1948ला जे आहे ते इस्रायलची स्थापना झाली. आता या इस्रायलच्या स्थापनेवेळी ही मैत्री होती यांच्यात. पहिला असा इस्रायल देश आहे ज्यावेळेस सगळे मुस्लिम राष्ट्र इस्रायलच्या विरोधात होते. एकमेव मुस्लिम राष्ट्र होतं इराण, ज्याने इस्रायलच्या त्या स्थापनेला आपली मान्यता दिली. मग हे सर्व कुठपर्यंत चाललं? 1979 पर्यंत चाललं. आणि मग 1979 नंतर हे संबंध का बदलले? तर 1979 साली इराणमध्ये एक क्रांती झाली. त्याला धार्मिक क्रांती किंवा इस्लामिक क्रांती असं आपण म्हणू शकतो, किंवा इतिहासात त्याला इस्लामिक क्रांती या नावानं ओळखलं जातं. पहिले इराणमध्ये राजेशाही होती. शाह मोहम्मद रजा पहलवी हे इराणचे राजे होते इराण इस्रायल मैत्री संबंधांच्या काळातले. त्यांच्या नेतृत्वाखाली या सर्व मैत्रीपूर्ण संबंध कसे समोर गेले, तर व्यापारी, लष्कर आणि गुप्तचर सहकार्य या दोन देशांमध्ये होतं.
नवल वाटावी अशी गोष्ट आहे किंवा बहुतेकांना ते माहीत नसेल, जे आज आपण भांडण बघतोय त्या दोन देशांमध्ये पहिले लष्करी संबंध होते, व्यापारी संबंध होते, एकमेकांचे गुप्तचर जे आहेत ते सुद्धा माहिती ते एकमेकांची देवाणघेवाण करायचे. एवढा हा जो संबंध आहे हा त्यांचा घट्ट होता, बॉन्ड घट्ट होता. इस्रायलला इराण तेल पुरवठा करायचं पहिले आणि त्याच्या बदल्यात इस्रायल जे आहे ते कृषी आणि संरक्षण क्षेत्रासंबंधी जी तांत्रिक मदत आहे ते इस्रायल इराणला त्याच्याबद्दल मदत करत होता. आता इराणमध्ये 1979 मध्ये क्रांती झाली. इस्लामिक क्रांतीमुळे काय झालं, शहा सत्तेचा जे आहे तिथले राजा शाह मोहम्मद रजा पहलवी यांची जी सत्ता आहे ती संपुष्टात आली. आयातुल्ला खोमेनी यांनी इराणचं जे काय आहे तख्त ते ताब्यात घेतलं आणि इस्लामिक कायदे जे आहेत ते इराणमध्ये लागू केले. आणि जसं सत्तेवर आलं त्यांनी पहिला निर्णय काय घेतला, इस्रायलला अवैध राष्ट्र म्हणून त्यांनी घोषित केलं. पहिली गोष्ट. दुसरं आहे, इस्रायलचे सगळे संबंध तोडले आणि इस्रायल विरोधात कोणत्या गटांना मदत केली तर लेबनॉन मधल्या हिजबुल्ला जो गट आहे त्याला आणि हमास जो गाझापट्टीमध्ये सक्रिय आहे, या दोन्ही गटांना जे आहे त्यांनी आपली इराणनं मदत देणं सुरू केलं इस्रायलच्या विरोधात. मग आता इराण आणि इस्रायल यांच्यातला वाद ज्यावेळेस विकोपाला गेला, इस्रायलला इराणपासून धोका वाटायला लागला. इराण आणि इस्रायल युद्धाचं सर्वात मोठं कारण ते म्हणजे इराणचं अण्वस्त्र धोरण. इराणनं अण्वस्त्र जे आहेत त्याच्यावर काम चालू केलं, अणुकार्यक्रम आखला. सुरुवातीला असं सांगितलं जायचं की ते एनर्जी सेक्टरमध्ये जे आहेत त्या अण्वस्त्रांचा वगैरे त्या पूर्ण नॉलेजचा ते वापर करतील. मात्र इस्रायलला त्याच्यावर विश्वास नव्हता. इस्रायलचं असं म्हणणं होतं की इराणकडे जर अण्वस्त्र आलं तर इस्रायलच्या अस्तित्वाला धोका निर्माण होणार आहे आणि त्यामुळे त्यांनी अण्वस्त्र कार्यक्रम जो आहे तो इराणचा त्याला चित करण्याचं किंवा त्याला संपवण्याचं एक कारस्थान जे आहे ते आखण्यात आलं. मग काय झालं की इस्रायलनं अमेरिकेची मदत घेत अनेक वेळेस इराणच्या सायबर हल्ले केलेत अणुकार्यक्रमावर, त्या संबंधित गोष्टींवर ते हल्ले अनेकदा चढवले. 2008 पासून हा संघर्ष जो आहे तो थोडा वेगळ्या पद्धतीला गेला. मोसादची एंट्री याच्यात होते 2008 सालापासून. 2008 पासून इस्रायलनं इराणचे जे सर्वात मुख्य अणुशास्त्रज्ञ होते त्या संबंधी काम करणारे यांचं टार्गेटेड सिरियल किलिंग जे आहे ते चालू केलं. मोसादनं केलेले ऑपरेशन जे आहेत ते आपण येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नक्की सांगणार आहे. पण जे आहेत त्या पण कथा ज्या आहेत त्या खूप म्हणजे अंगावर काटे आणणाऱ्या आहेत. मोसादनं ते ऑपरेशन कसे केले या संदर्भातल्या असो, तिथं आपण पुढच्या व्हिडिओत नक्की येऊ. 2020 साली इस्रायलनं इराणचे जे प्रमुख अणुशास्त्रज्ञ होते ज्यांच्या नेतृत्वाखाली सगळा कार्यक्रम चालू होता ते मोहसेन फखरीजादे यांची हत्या घडवून आणली. त्याच्यानंतर 2021-22 ला सिरिया, इराक आणि लेबनॉन मधल्या इराण समर्थित जे गट आहेत, दहशतवादी गट आहेत, त्यांच्यावर हवाई हल्ले केले. 2023 आणि 24च्या काळात इस्रायल हमास युद्धात थेट हस्तक्षेपाचा इराणनं इस्रायलला इशारा दिला. मग इस्रायल अजून चिडलं. एप्रिल 2024 ला इराणनं इस्रायलवर ड्रोन हल्ले केले, क्षेपणास्त्र टाकले आणि हेच तणावाचं ऐतिहासिक कारण ठरलं या दोन देशांमधलं. मग याला अजून सोबत कारण कोणती होती अण्वस्त्र धोरणासोबतच? तर दुसरं कारण आहे प्रादेशिक कारण आहे. इराणचा सिरिया, लेबनॉन आणि जो इराकमधला भाग आहे त्याच्यावर प्रभाव होता. तो प्रभाव जो आहे तो आपल्या अडचणीचा आहे असं इस्रायलचं मत होतं. अण्वस्त्र धोरण एक त्याचा भाग आपण पाहिला. आणि आता नंतर आहे तिसरा की धर्म आणि राजकारण. इराण हा शिया मुस्लिमांचा देश आहे आणि इस्रायल हा कट्टर ज्यू लोकांचा देश आहे. यांचं पूर्ण जे कल्चर आहे, सांस्कृतिक गोष्टी आहेत त्या पूर्ण एकमेकांच्या खूप भिन्न आहेत आणि याच वैचारिक वादातून त्यांच्या भूमिका बदलणं किंवा त्या भूमिकांवर ते येणारं राजकारण हे वेगवेगळं असल्यानं त्यांच्यात तो संघर्ष अजून टोकाला गेल्याचं पाहायला मिळतं. आता काय झालं की आतापर्यंत सगळं छुपं युद्ध चालू होतं. गुप्तचरांचा वापर करणं किंवा शास्त्रज्ञांना मारणं, या गटांवर हल्ले करणं हे छुपं युद्ध चालू होतं. आता मात्र वेळ झाली होती प्रत्यक्ष युद्धाची. ती कशी? तर इस्रायलनं तेहरानवर हल्ला केला, इराणच्या एका शहरावर. इराणनं त्याला प्रत्युत्तर देत तेल अवीव जे आहे इस्रायलचं शहर, तिथं हल्ला केला. त्याचबरोबर मोसादच्या मुख्यालयावरही इराणनं आपला हल्ला चढवला. त्यामुळे या दोघांमधला संघर्ष जो आता टोकाला गेलेला आपण पाहतोच आहे. आता याचे परिणाम काय आहेत? तर मध्य पूर्वेवरच याचे परिणाम नाही आहेत किंवा पश्चिम आशियातच याचे परिणाम नाही, याचे परिणाम जे ते जागतिक राजकारणावर आहेत, जागतिक व्यापारावर आहे. कारण तेलाच्या संदर्भात इराण हा मोठा एक निर्यातदार आहे. त्याचबरोबर इस्रायल जे आहे हे तंत्रज्ञानाच्या बाबतीत खूप प्रगत आहे. आज आपले संबंध पाहिले तर भारताच्या दोन्ही देशांचे चांगले आहेत. त्यामुळे आपली एक भूमिका जी असते ती आपल्याला कुठेतरी आवर्ती घ्यावी लागते आणि असा संबंध जो आहे याचा तो आंतरराष्ट्रीय राजकारणावर आणि व्यापारावर होत असतो. त्याचबरोबर अमेरिकेचा हस्तक्षेप, संयुक्त अरब अमिराती आणि सौदी अरेबिया यांच्या ज्या भूमिका आहेत त्या या युद्धाच्या भवितव्य जे आहे इराण आणि इस्रायलचं याच्यावर आता परिणाम करणाऱ्या ठरू शकतील असं सध्या चित्र आहे. तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला का? आणि जर वाटला असेल तर आपलं मत जे आहे ते कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला अशाच इतिहासातल्या जर अजून कोणत्या गोष्टी ऐकायच्या असतील, तुम्हाला माहिती करून घ्यायच्या असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आम्ही ते तुमच्यापर्यंत घेऊन येऊ. पाहत राहा letsupp marathi.